नमस्कार मित्रांनो, मी तुमची सपना वहिनी. आज मी तुमच्यासाठी एक खूप मस्त आणि मजेदार कथा घेऊन आली आहे. ही कथा तेव्हाची आहे. मी माझ्या मावशीकडे मुंबईला जाणार होते. त्यावेळी माझा भाऊ आणि आम्ही दोघेजण मुंबईला जाण्यासाठी निघालो. आमचा प्रवास रेल्वेनेच होता. रेल्वेची तिकीटं घेण्यासाठी मला लाईनमध्ये थांबावे लागले, कारण सध्या सुट्ट्या चालू असल्यामुळे रिझर्वेशन मिळणे शक्यच नव्हते आणि रिझर्वेशन नसल्यामुळे आम्हाला जनरल डब्याचे तिकीट बुक करावे लागणार होते. खूप गर्दी होती, त्यामुळे मी तिकिटाच्या लाईनमध्ये भावाला न थांबवता मी स्वतःच थांबले होते, कारण माझा भाऊ तिथे बाजूला असलेल्या एका खुर्चीवर बसून माझी वाट पाहत होता. आमच्या गावचे रेल्वे स्टेशन काही मोठे नव्हते, त्यामुळे त्या ठिकाणी महिला व पुरुषांची एकच लाईन होती. योगायोगाने माझ्यासमोर एक मुलगा होता आणि पाठीमागे सुद्धा एक तरुण मुलगा होता. दोन्ही बाजूने मध्ये गर्दी खूप होती. मी चेपली जात होते. माझे फुगे त्या दोघांच्या दाबादाबीमुळे खूपच दबले जात होते. माझ्या बॉलवर तो दोघांनी नजर ठेवून, कारण समोर तो मुलगा उभा होता, तो त्याच्या पाठीमागे माझे बॉल टोचत होते आणि मागे असलेला मुलगा मला मुद्दाम पुढे पुढे ढकलत होता. त्यामुळे पुढच्या मुलावर माझ्या बॉलचा काही ताण नव्हता, परंतु सर्व काही मला सुद्धा समजत होते, परंतु मी काही करू शकत नव्हते. त्या लाईनमध्ये बरेच लोक होते आणि गर्दी पण खूपच असल्यामुळे मला खूपच अवघडल्यासारखे वाटू लागले होते. प्रवास रात्रीचा होता आणि आता रात्रीचे 8:30 वाजले असतील. रेल्वेचे सर्व्हर व्यवस्थित चालत नसल्यामुळे लवकर लवकर तिकीटे मिळत नव्हती. मग काही वेळ असाच गेला आणि मागच्या मुलाने आपल्या करामत दाखवायला सुरुवात केली. त्यांनी त्यांचं हत्यार मला पाठीमागून लावायला सुरुवात केली. मला त्याचा दणकट हाताची साईज पाठीमागून जाणवत होती, परंतु मी काहीच करू शकत नव्हते. त्याच्या लक्षात आले मला आणि पण मी काहीच बोलले नाही. त्याची डेअरिंग आणखीन वाढली. माझ्या अंगावर मिडीस्कर्ट होता. मागच्या मुलाने मला मिडीस्कर्ट हळूवारपणे वर केला आणि माझ्या ढोपरावरून तो त्याचा राकट हात फिरवू लागला. त्याच्या हाताची गरमी मला जाणवत होती. अगदी मी पाठीमागे वळून थोडंसं रागात त्याच्याकडे पाहिले, परंतु तो एकदम शांत होता. तो मला काहीच बोलला नाही. मग मी त्याला म्हणाले, जरा अंतर ठेवून उभे राहू शकत नाहीस का तू? मग तो मला म्हणाला, मॅडम गर्दी इतकी आहे आणि तुम्हाला अंतर ठेवायचं उभं राहायचं सांगत आहात. अंतर ठेव मला समजत नाही का? तो मला म्हणाला. ते तरीसुद्धा खरंच होतं.
मी काहीच न बोलता शांत बसले. आणखीन 5-6 मिनिट गेले असतील. लगेच त्यांनी परत माझा स्कर्ट वरी केला आणि तो पाठीमागून घमेल्यावरून हळूवारपणे हात फिरवू लागला. साहजिकच मी प्रवास करत असताना मी कधी चड्डी वापरत नसत, त्यामुळे माझी मुलायम घमेले त्याच्या हातावर लागत होती. ती खूपच चालू आहे हे सुद्धा त्याच्या लक्षात आले होते. मग त्यांनी त्यांचा हत्यार बिनधास्तपणे बाहेर काढला आणि तो माझ्या मागच्या बाजूला त्यांचा हत्यार चिटकवू लागला. मित्रांनो, त्याच्या हाताची साईज खूपच मोठी होती, त्यामुळे मला पण भारी वाटत होतं. प्रवासामध्ये आपल्या जवळ जर बसला तर काहीतरी मजा घ्यायला मिळेल असे मला वाटू लागले होते. हळूहळू त्याची हिंमत वाढू लागली. जवळजवळ अर्धा तास माझ्यासोबत खेळत होता. ज्या ठिकाणी आम्ही लाईनमध्ये उभे होतो त्या ठिकाणी लावलेला दिवा खराब झाला होता, त्यामुळेही सर्वत्र अंधार पसरला होता. अंधाराचा फायदा घेऊन पाठीमागचा मुलगा माझ्यासोबत जरा जास्तच मजा घेत होता आणि मला सुद्धा या गोष्टीची भरपूर मजा येत होती. हळूहळू आता मी सुद्धा खूप तापू लागले होते. आता मी त्याला काहीच न बोलता त्याची हिंमत थोडी जास्तच वाढली. तो मला हळूच म्हणाला, तुझं नाव काय ग? मी त्याला म्हणाले, माझ्यासोबत लग्न करणार आहे का? तो मला म्हणाला, तुझी इच्छा असेल तर मी सुद्धा लग्न करीन. तुझ्यासारखी आजकाल मुले कुठे भेटणार आहेत? मी म्हणाले, ठीक आहे, तुझ्या पप्पांना माझ्या घरी पाठव. तो काहीच बोलला नाही. त्यांनी त्यापेक्षा आता पुढचे स्टेपला सुरुवात केली होती. त्याने त्यांच्या हाताच्या हळुवारपणे पाठीमागच्या बाजूने माझ्या गुलाबी फटी सरकवू लागला होता. सुरुवात केली. मला जरा जास्तच माझी मजा यायला लागली होती. आता मी अंगावर काही चड्डी घातली नसल्यामुळे त्याला कसलाच त्रास होत नव्हता. त्याला जसं पाहिजे तसं हळूहळू मिळू लागले होतं व खेळू लागला होता. त्याच्या हाताच्या घासण्याने मी आता पुरती ओली होऊन गेले होते. मला पाणी सुटलं आहे हे माझ्या लक्षात आले होते. तो मला म्हणाला, माझ्याकडे जागा आहे, आपण दोघं एकाच जागी बसू. दोघेजण मित्र आहोत आम्ही. अगोदर रेल्वेमध्ये जागा धरून ठेवला आहे, तू तिकडे जाऊन बस. तो मला म्हणाला, माझ्याकडे जागा आहे, आम्ही दोघंजण मित्र आहोत. आम्ही दोघांनी अगोदरच रेल्वेमध्ये जागा धरून ठेवली आहे. तू तिकडे जाऊ नकोस, आपण एकत्रित बसू. माझ्याकडे शिल्लक सीट आहे. मी त्याला विचारले, तुझा मित्र कुठं आहे? तो डब्यामध्ये जागा धरून बसला आहे. आपण एकदा तिकीट घेतली की थेट आपण आपल्या डब्याकडे जाऊ, तू काळजी करू नकोस. मी त्याला म्हणाले, माझा भाऊसुद्धा माझ्यासोबत आहे. माझा भाऊ सोबत आहे हे त्यांना माहीत झाल्यानंतर तो थोडा घाबरला आणि मला म्हणाला, सॉरी यार, जे काही झालं ते चुकून झालं. तू तुझ्या भावाला माझ्याबद्दल काही सांगू नकोस. हातात आलेली गोष्ट निसटून जाते की काय असं मला वाटू लागलं. मी त्याला म्हणाले, काय यार, तू नको घाबरू, मी आहे ना. जरी माझ्यासोबत माझा भाऊ आला असला तरी मी सर्व काही मॅनेज करते. मला तुझं हत्यार खूप आवडलं आहे आणि तू आता मला इतकं तापवलं आहेस की आपण पाणी कधी निघणार याकडेच माझं लक्ष लागून राहिलं आहे. तो जर मला असं अर्धवट सोडून गेलास तर माझा प्रवास कसा सुखाचा होईल तो विचार कर ना. तुला जर वाटत असेल तर प्रवास सुखाचा व्हावा तर तू मला अर्ध्यावर सोडून जाऊ नकोस. तर मी तुला तापवायला नाही पाहिजे होतंस आणि आता तापवलं आहेस तर मला थंड करायची सुद्धा जबाबदारी तुझीच आहे. माझ्या बोलण्यावर त्याला खूप आनंद झाला. तो खूपच खुश झाला आणि मला म्हणाला, ठीक आहे, जर तुझी इच्छा असेल तर रेल्वेमध्ये तुझं पाणी काढतोच. मी त्याला म्हणाले, ठीक आहे, काही मी नाही कुठे जाणार. तो मला म्हणाला, याच्या अगोदर पण प्रवासामध्ये तू काही अशा प्रकारे मजा घेतली आहेस का? मी त्याला म्हणाले, सर्व काही या तिकिटाच्या लाईनमध्येच विचारणार आहेस का? मग तो हसू लागला जोरजोरात. त्याच्यासोबत मी सुद्धा हसले. काही वेळ तोपर्यंत आमचा नंबर येत नाही तोपर्यंत आमची घासाघाशी चालूच होती. त्यानंतर थोड्या वेळाने आमचा नंबर आला आणि जसा आमचा नंबर आला जवळ तसं तसं मला पण तिकीट तूच घे असं तो म्हणा लागला. दोघांसोबत आहोत आम्ही किंवा ते त्यांचं काही आहे. मी माझ्या आणि माझ्या भावाचं तिकीट घेते, तू तुझ्या मित्राचं तिकीट घे. त्याला वाटलं की मी तिकीट घेतल्यानंतर कुठेतरी निघून जाईन. ही गोष्ट माझ्या लक्षात आली होती. मग मी तिकीट घेतले आणि तिथंच खिडकीच्या बाजूला उभी राहिले. मग त्याने तिकीट घेतलं आणि त्याच्या मित्राचं तिकीट घेतलं आणि तो मला म्हणाला, तुझा भाऊ कुठे आहे? रेल्वेमध्ये बसला आहे का? मी तिथे कुठे? मी त्याला म्हणाले, माझा पाठीमागे गुपचूप तुला दिसेल माझा भाऊ आणि तू नंतर पुढे पुढे चाल, मी तुझ्या पाठीमागे येते. माझ्या भावाला घेऊन तुझ्या डब्याकडे घुसणार आहे, त्या डब्यामध्ये मी सुद्धा येते. मग मी पुढे पुढे चालू लागले आणि ज्या ठिकाणी माझा भाऊ माझी वाट बघत बसला होता त्या ठिकाणी येऊन पोहोचले. मी माझ्या भावाला घेतला आणि आमच्या जवळच्या बॅगा घेतल्या. रेल्वेच्या डब्याकडे मी जाऊ लागले. आता मात्र मी माझ्या चालण्याची गती थोडीशी कमी केली, कारण माझ्यासोबत जो मुलगा होता तो त्याच्या मागे मागे यायचं होतं, परंतु मी हळूहळू चालत होते. जो मुलगा माझ्यासोबत हळूहळू माझ्या अगदी जवळ आला आणि मला म्हणाला, माझ्या पाठीमागे ये असं म्हणून तो माझ्या पुढे पुढे चालू लागला. माझ्या भावाने त्याचं बोलणं ऐकलं नव्हतं. मी त्याची माझा भाऊ अगदी नकळतपणे मुलाच्या मागे मागे जाऊ लागले. रेल्वेच्या डब्यामध्ये ज्या दिशेने सर्व लोक चढतात त्याच्या विरुद्ध दिशेने तो मुलगा जाऊ लागला. त्या अगोदर मला समजत नव्हते तो विरुद्ध दिशेने का जात आहे, पण मला लगेच समजले की रेल्वेच्या पलीकडच्या बाजूने रेल्वेच्या डब्यामध्ये प्रवेश करणार आहे. माझा भाऊ मला म्हणाला, ताई इकडे कुठे जात आहेस? तसं मी त्याला म्हणाले, सर्व लोक या बाजूने जातात, खूप गर्दी आहे, आपण रेल्वेच्या पलीकडच्या बाजूने जाऊ, आपल्या डब्यामध्ये सहज प्रवेश करता येईल. मित्रांनो, तो मुलगा आमच्या पुढे पुढे जात होता आणि मी आणि माझा भाऊ त्याच्या मागे मागे जात होता. शेवटी त्याने एका डब्याजवळ जाऊन आम्ही सर्वांना उभं केलं. म्हणजे तो स्वतः डब्याच्या जवळ जाऊन थांबला आणि मी आणि माझा भाऊ दोघेजण त्याच्याजवळ उभे राहिलो. मग त्याने त्याच्या मित्राला हाक मारली. तसं आत असलेल्या दुसऱ्या मित्राने अलीकडच्या बाजूचे तो डबा उघडला. तो अगोदर वर गेला आणि त्याच्यानंतर मी व माझा भाऊ आम्ही दोघेजण त्या डब्यामध्ये प्रवेश केला. माझ्या भावाने मला विचारलं, ताई हा मुलगा तुझ्या ओळखीचा आहे का? मी त्याला म्हणाले, नाही रे बाबा, माझ्या कशाला ओळखीचा असेल. त्याने मला सांगितले होते की त्याच्याकडे जागा शिल्लक आहे म्हणून गुपचूप माझ्या पाठीमागे आले आणि त्याच्या मागे मागे आले. माझा भाऊ मला म्हणाला, धन्यवाद ताई, तू खूपच हुशार आहेस. आज तू जरी तुझी हुशारी लावली नसतीस तर आपण आपला उभा राहून प्रवास पूर्ण करावा लागला असता. साहजिक त्या दोन मुलापेक्षा माझा भाऊ लहानच होता. त्या दोन मुलांपैकी माझ्यासोबत तिकीट काढायला उभा होता. तो माझ्या भावाला म्हणाला, तुझं नाव काय रे? आणि तू खूपच गोड आहेस, तू शाळेत जातोस का नाही? आता हळूच तो माझ्या भावाला गोड गोड बोलत होता. माझा भाऊसुद्धा त्यांच्यासोबत मिसळू लागला होता. त्या दोन मुलांनी त्या डब्यामध्ये चांगले दोन सीट धरून ठेवले होते. आम्ही अशा प्रकारे बराच वेळ गप्पा मारत बसलो. माझा भाऊ एका मुलासोबत त्या सीटवर बसला बाजूच्या समोरच्या, तर दुसरा मुलगा माझ्यासोबत बसला. आता आमच्या इकडच्या तिकडच्या गप्पा जनरल गप्पा होऊ लागल्या होत्या. हळूहळू त्या डब्यामध्ये गर्दी होऊ लागली. सर्वात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट होती की त्या डब्यामध्ये लाईट नव्हती. मला वाटले की रेल्वे चालू झाल्यानंतर नेहमीप्रमाणे त्या डब्यामध्ये लाईटसुद्धा चालू होईल, म्हणून आम्ही सर्वजण अंधारामध्येच बसून गप्पा मारत होतो. बराच वेळ जात होता. रेल्वे सुटायला आणखीन अर्धा तास बाकी होते. माझ्यासोबत तिकिटाच्या लाईनमध्ये उभा असलेल्या मुलांनी मला म्हणालं, तुला काही पाणी वगैरे प्यायचं असेल तर आणायला जाऊ, तुला यायचं असेल तर चल, येऊ शकतेस. आणि तुझा भाऊ माझ्या मित्रासोबत बसला आहे, पाण्याची बाटली आणि खाण्यासाठी काहीतरी घेऊन येऊ, दोघेजण जाऊ, तुझी इच्छा असेल तर चल.
तुझ्यासोबत येऊ का म्हणून तो माझ्या पुढे पुढे चालू लागला. मी कुणाला काहीच न बोलता सरळ उठले आणि त्याच्या मागे मागे जाऊ लागले. तो आता त्या डब्याच्या असलेल्या टॉयलेटकडे जात होता. टॉयलेटच्या बाजूला अंधार होता. त्या ठिकाणी तो जाऊन उभा राहिला. मग मी स्वतः त्याच्या जवळ जाऊन उभी राहिले. त्यांनी मला तिथेच घट्ट मिठीत घेतले. माझ्या चांगला चुंबनाचा वर्षाव केला. यानंतर पुढे काय घडले या कथेच्या पुढच्या भागात ऐकायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.